बातमी राजकीय वर्तुळातून, कारण राजकीय वर्तुळात एक मोठं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. दोन्ही पवारांनी एकत्र यावं, रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावी ही कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर शरद पवारांच्या वाढदिवशी सगळे एकत्र यात गैर काहीच नाही असंही त्या म्हणाल्या. तर Ajit Pawar भेटतील तेव्हा नक्की शुभेच्छा देणार असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्या बरोबर आहेत, कारण विखुरलेला राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत. एकतर काल आदरणीय पवार साहेबांचा 84 संपून 85वा वाढदिवस काल दिल्लीमध्ये होता. त्यामुळे हा एक कौटुंबिक प्रसंग आहे आणि कौटुंबिक हे आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील, रोहित असेल, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ आणि जय असेल, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल तसं.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, सुनंदा पवारांचं हे वक्तव्य आणि या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ जी आहे ती राजकीय होऊ शकते. कारण का काही महिन्यांपूर्वी पवार विरुद्ध पवार जो आहे तो कुटुंबामध्ये मोठा कलह जो आहे तो निर्माण झालेला होता. परंतु अजित पवारांना आता कुठेतरी सुगीचे दिवस आले आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मोठा पराभव जो आहे तो विधानसभेत झाला.
जी जी
त्यानंतर या कुटुंबातीलच सगळ्या लोकांची धारणा जी आहे ती आता अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र येण्याची झालेली पाहायला मिळते आणि त्याच अर्थाने सुनंदा पवारांनी हे वक्तव्य आपल्याला केलेलं पाहायला मिळतंय.
जी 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 जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.